नमस्कार मंडळी, मी तुमचा काय स्वागत वगैरे करत बसूचे नाही, कारण तुम्ही आपली माणसं असात म्हणूनच तुम्ही माझ्या चॅनलला येलात, त्यामुळे तुमचे मी आभार नक्की मानेन. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात म्हणूनच माका नवनवीन व्हिडिओ टाकूची इच्छा होता आणि म्हणूनच मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो आहे. तर आज होती एक हॉटेलमध्ये छोटीशी ऑर्डर, एक उपीटची ऑर्डर होती. एका upma म्हणतात, उपीट म्हणतात. तर उपीटसाठी काय काय लागणार जी तयारी असा ती पहिली करून घेतलं आहे. तर ती काय काय करूची ता तुमका सांगताय. तर पहिलो आपल्याला लागतं तो मेन म्हणजे कांदो. कांद्याशिवाय आपल्या काय जमणाच नाही. कांदो आणि मिरची, टोमॅटो, गाजर, काय म्हणतात तर आला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता मटारचो सीझन असा, त्याच्यामुळे फ्रोझन न घेता सोललेलीच मटार घेतली आणि ह्या सगळा ठेवलं आहे चिरून. कशी प्लेट बरी दिसताना असाच खाऊन सारख्या वाटता. तर असा आपल्या खाऊचा नाहीसा. तर आणि उपीटाक लागणारा असा ह्या पाणी खतखतीत करून घेतो पाणी. आणि आपण त्यानंतर रवो भाजल्यावर ओततो, म्हणजे जर आपण सारण सगळा फोडणीत गेल्यावर मग आपल्याला टाकूचा असा. तर पहिल्यांदा कढई ठेवून घ्यायची. कढई ठेवली, कढई पेटवली. तर ह्या भांडा मोजून आपण रवो घेतलेलो असा, कारण रवो जर असो घेतला तर म्हणजे आपल्या पाणी जर आपण घालतो उपीट करताना, म्हणजे जर रवा शिजवताना, तेव्हा तर बरं पडतं, म्हणजे अचूक माप समजतं, म्हणजे जास्त पाणी पण होत नाही आणि कमी पण पडत नाही, एक मऊ लुसलुशीत उपीट तयार होता. तर मस्त रवो खमंग भाजून घ्यायचो आणि रवो भाजल्यावर आपल्या कळता. आणि रवो भाजून झालो की तो एका डिशमध्ये काढायचो आणि नंतर आपण करायची फोडणीची तयारी. तर आपलो रवो भाजून तयार झालेलो असा, कढई पुसून घ्यायची आणि त्याच्यात घालायचा पहिल्यांदा तेल. तेल घातल्यावर काय आपली मोहरी, जिरा. आमचा हॉटेल रस्त्याच्या एकदम जवळ असा, त्याच्यामुळे तुमका हॉर्नची आवाज येते, पण तुम्ही कानात बोटं घालू नका, नाहीतर मी ज्या काही सांगते तर तुमका समजायचा नाही. तेल तापला की मोहरी मस्त पुटपुटता, मग फोडणीक एक मस्त स्वाद येता. तर आपली मोहरी जिरा तडतडली की त्याच्यात मस्तपैकी मिरची घालून घ्यायची. नंतर घालायचा मस्त किसलेला आला आणि कढीपत्तो आणि ह्या सगळा भाजून घ्यायचा, कारण भाजला तरच त्याच्यात तो स्वाद उतरता. आणि मेन म्हणजे हा हिंग घालू विसरू नका, हिंग आपल्या पोटाक खरोच चांगलो असता. आणि नंतर उडीद डाळ, उडीद डाळमुळे एक खाताना ती तोंडाक लागली की एक मस्त चव येता कुडकुडीची. आणि नंतर घालायचो कांदो आणि कोबी आणि त्या सगळा एकजीव करून घ्यायचा.
नंतर ह्या चिरलेला गाजर, तर ह्या सगळा घालून झाल्यावर पुन्हा एकदा आपण एकदा भाजून घेऊया मस्त. आणि सोललेले मटार. तर फोडणीतला आपला सगळा फोडणीत गेलेला असा. आता आपल्या फक्त भाजलेलो रवो तो आतमध्ये ॲड करूचो असा आणि पाणी. तर ह्या भाजल्याशिवाय आपल्याक तर टाकूचा नाही. तर आता आपण त्याच्यात पाणी ओतून घेऊया. जर मगाशी मी तुमका माप दाखवलेले तर आम्ही 6-7 ती भांडी तरी ओततले, म्हणजे एक मऊ रवात, म्हणजे आता संध्याकाळपर्यंत पण मऊ राहू शकता. माझ्या पाण्याच्या दुप्पट तिप्पट घ्यायचा. म्हणजे तुमका मी सांगते, मी ह्याच्यात बरोबर 7 भांडी ती पाणी घेतलेलं असं 12 जणांसाठीच्या उपीटसाठी. तर ह्या पाणी घालून घेतल्यावर त्याच्यात आपण नंतर आपण रवो ॲड करणार. तर आणि मी बघा फोडणीत मी टोमॅटो घातले नाही सर, कारण टोमॅटोन पाणी सुटता, त्याच्यामुळे आपण टोमॅटो नंतर घालायचो, त्याच्यामुळे तो उपीटात दिसता पण बरो. आणि चवीपुरता मीठ आणि थोडीशी साखर ती पण ॲड करा, म्हणजे एक चव वेगळी येता साखरेमुळे. तर या सगळा आपण एकजीव करून थोडी पाण्याक उकळी इली की आपण त्याच्यात तेव्हाच खोबरा आणि कोथिंबीर घालून घेऊया, म्हणजे खोबरा पाण्यासोबत शिजता आणि त्या लागता पण बरा. आणि ह्या सगळा एकजीव करून झाला की आपल्याक आता रवो ॲड करूचो असा, कारण आतला सगळा सारण आपला ऑलमोस्ट शिजलेला असा. तर ह्यो बारीक बारीक म्हणजे गुठळे होऊचे नाही म्हणून तो हळूहळू रवो घालायचो आणि ढवळून घ्यायचा.
शिजूक देऊया आणि शिजून झाल्यावर एक 2-3 मिनटं त्याच्यावर एक ताट ठेवून देऊया, म्हणजे आता शिजता बरा. तर तुम्ही बघतास आपला उपीट तयार असा. मी फक्त एकच वाफ काढलं आहे, कारण पाण्यामुळे, गरम पाण्यामुळे आणि आपला उपीट ऑलरेडी झालेला होता. तर आपला उपीट खाऊसाठी रेडी असा. आणि नंतर पुन्हा एकदा तुम्ही खोबरा आणि कोथिंबीर त्याच्यावर शिवरा, म्हणजे तर दिसता पण बरा. तर ऑर्डरचा आपला उपीट झाला तयार. तर मी आता आणतो एक डबो आणि डब्यात घालते आता उपीट. उपीट आपला तयार. तर कसा वाटला उपीट नक्की सांगा आणि तुम्ही पण करून बघा. आणि मग काय चुकलं असत तर ता पण सांगा, तुमची काय पद्धत असत तर ती पण सांगा, म्हणजे माकाय कळात माझा काय चुकला किंवा आणि काहीतरी ॲड करूच असत तर त्या पण आपण ॲड करू शकतो. तर ह्या असा म्हणजे पार्सलचा तुमका सांगलेलं तर उपीट पहिला काढून घेतोय आणि माका पण इच्छा झाली आहे उपीट खाऊची गरम गरम, तर मी खाऊन घेतोय. तर चला मंडळी, आपलं उपीट झाला खाऊसाठी तयार. तर ह्या उपीट कसा केलं आहे तर सांगूक नक्की विसरू नका आणि तुम्ही पण आमच्याकडे नक्की या. असेच तुमका पदार्थ, जेवण आणि भरपूर सारे स्नॅकमध्ये नक्की खाऊक घालीन. तर चव विसरू नका आणि चव कशी झाली तो तुम्ही करा आणि माका पण नक्की सांगा. आणि व्हिडिओ माझं शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.